नमस्कार मित्रांनो, HIT MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. शेतकऱ्यांचा आवाज असलेली Vaishali Yede विजय होईल का? घराणेशाहीच्या राड्यात शेतकऱ्यांचा आवाज असलेली Vaishali Yede विजय होईल का? लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली आणि त्यानंतर सर्वच पक्ष आपल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी जोमानं कामाला लागले. मात्र हे सगळं होत असताना यवतमाळमधील एका महिलेची सध्या जोरदार चर्चा आहे. 28 वर्षीय Vaishali Yede मूळची यवतमाळ जिल्ह्यातील राजुरा या गावाची आहेत. त्यांच्याकडे सध्या 3 एकर शेती आहेत. सध्या त्या अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असून 10वीपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं आहे. 2009मध्ये Vaishali Yede यांचा विवाह सुधाकर यांच्याशी झाला. त्यानंतर 2 वर्षांना म्हणजेच 2011ला Vaishali Yede यांचा पती सुधाकर यांनी कर्जबाजारीला कंटाळून आत्महत्या केली. त्यावेळी वैशाली यांचा मुलगा 1 वर्षाचा होता. पतीच्या निधनानंतर सर्व कुटुंबाची जबाबदारी Vaishali Yede यांच्यावर पडली. त्यानंतर प्रहार या संघटनेने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीला तिकीट देण्याचा निर्णय घेतला आणि वैशालीताई यांना प्रहार या संघटनेने लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट देण्यात आलं.
नमस्कार, मी Vaishali Yede. आज यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून मला आमदार बच्चूभाऊ कडू यांनी प्रहारची उमेदवारी दिली आहे. देशातील 3.5 लाख आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे दुःख, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी हे आव्हान स्वीकारले आहे. आम्ही ही निवडणूक शेतकऱ्यांची लढाई म्हणून लढू. धन्यवाद.